एका जागेवरती उभं राहायचं आणि खूप छान तुमच्या बॉडीचा फॅट कमी करायचा. तो कसा करायचा तर म्हणजे कोणता शरीराचा कसं कसं एका जागेवरती उभं राहायचं आणि छान छान एक्सरसाइज करायच्या आणि खूप लवकरात लवकर बॉडीचा रिझल्ट घ्यायचा आहे, म्हणजेच फॅट लॉस, इंच लॉस आणि वजन देखील कमी करायचं आहे. जर आज तुम्ही व्यवस्थित खाताय पिताय, डाएट व्यवस्थित घेताय, पण एक्सरसाइज करत नाही तर बॉडीची टोनिंग होणार नाहीये, फॅट लॉस, इंच लॉस होणार नाही, फक्त वजन कमी होत राहणार. तर त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे योगासन करणे, वेगवेगळ्या एक्सरसाइज करणे. तर ते कशा करायच्या? आता जास्त हेवी होत नाही, कंटाळा येतो, एक्सरसाइजच्या नावानेच कंटाळा येतो, डाएट तर करू शकते. मग खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे की तुम्ही एका जागेवरती उभं राहूनच काय करायचंय आणि कोणत्या एक्सरसाइज करायच्या. आता छान डाएट घेता म्हटल्यावर एक्सरसाइजसाठी तुम्हाला 10 ते 15-20 मिनिटं जरी काढले तरी खूप आहे तुमच्यासाठी, जास्त काहीच नाही करायचं तुम्हाला एक्स्ट्रा. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आता या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर हा दोन्ही हाताला सरळ न्यायचं वरती आणि आपल्या पायाला बाजूला न्यायचं. याच्याने होतंय काय, आपल्या इथे पोटावरती देखील प्रेशर येतं आणि आपल्या हातांवरती येतं आणि आपल्या साईडवरती आणि पाय मागे नेल्यामुळे आपल्या मांडीवरती देखील प्रेशर येतं. या पोझिशनमध्ये श्वास भरायचा या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. खूप छान प्रेशर येणार आहे. आता ह्या एक्सरसाइज जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर 2 तासांनी तुम्ही केव्हाही करू शकता. आणि प्रत्येक राऊंड 40-40चा असे 2-2 राऊंड कंप्लीट करायचे. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये यायचं. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 and relax. आता या पोझिशनमध्ये 1 पायाला मागे न्यायचं, ठीक आहे. या पोझिशनमध्ये दाखवते. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता हे पूर्ण आपल्या पोटाचा हात, साईड हाताचा हात फॅट, पोटाचा फॅट, हाताचा फॅट, मांड्यांचा फॅट कमी होतो. मग आता साईडला काय करायचं, या पोझिशनमध्ये जायचं. एक हात वरती गेला, एक हात या पोझिशनमध्ये, नाही दोन्ही हात वरती ठेवायचे या पोझिशनमध्ये आणि ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10. प्रयत्न असेल की आपला गुडघा आपण सरळ ठेवायचा. ठीक आहे, हे झालं 40चा एक राऊंड. हळूहळू करा, ही एक्सरसाइज सुरुवातीला जमणार नाही, जेवढं होईल तेवढं प्रयत्न करा. दुसऱ्या साईडला सोडायचं नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax. या पोझिशनमध्ये जायचं. 1 2 3 4 5 6 7. तुम्ही इथे असे हात ठेवून 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 and relax करायचं. ह्या ज्या 5 एक्सरसाइज आहेत ना, हे ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी करतात. पण 2 दिवस 4 दिवस करून रिझल्ट येत नाही, तर तुम्हाला कंटिन्युअसली रिझल्ट दिसायला चालू होतो 5-6 दिवसानंतरच, पण तुम्हाला या कंटिन्युअसली करायच्या जोपर्यंत तुमचं टार्गेट संपत नाही आहे तोपर्यंत. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.